नमस्कार मंडळी मंडळी मी आता आहे बदलापूरमध्ये. बदलापूरमध्ये एक मोठा प्रोजेक्ट आहे तुलसी सिटीचा, तिथे मी व्हिजिट करणार आहे. आणि हा तुम्ही बघू शकता, हा पाईपलाईन रोड आहे, बदलापूर पाईपलाईन रोड. हा डायरेक्ट सरळ कर्जतवरून खोपोलीला जातो आणि हा इकडे बदलापूर स्टेशनला जातो. आणि हा जो हा रोड आहे ना, या रोडच्या बाजूलाच एक इथं एक याचं मिठाईचं शॉप आहे आणि त्याच्या बाजूलाच एक गेट आहे. तुम्हाला दाखवतो इथं शेअरिंग ऑटो देखील आहे. पंधरा रुपये स्टेशनवरून ब बदलापूरचे बदलापूरचे स्टेशन आहे, तिथून पंधरा रुपये शेअरिंग ऑटो आहे. हे बघा, हा प्रोजेक्ट आहे, हा गेट आहे. तुम्ही बघू शकता राज ग्रुपचा हा तुलसी सिटी प्रोजेक्ट आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून हा रिअल इस्टेटमध्ये आहे मार्केटमध्ये. तुम्हाला मी दाखवतोय बघा, राज ग्रुपचा तुलसी सिटी हा प्रोजेक्ट आहे. एकवीस बारा बिल्डिंगचा प्रोजेक्ट आहे मंडळी. आणि तुम्ही तर बघू शकता एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून वर्षापासून मार्केटमध्ये रिअल इस्टेटमध्ये आहे. आणि तुम्हाला अजून दाखवतोय बघा, इकडे जायला एंट्री आहे आणि तिकडून यायला एंट्री आहे. मध्ये डिवायडर आहेत, मस्तपैकी झाडं वगैरे लावलेली आहेत. आणि या साईडला दुकानं वगैरे आहेत आजूबाजूला. आणि या बिल्डिंगमध्ये जे हा मोठा प्रोजे सोसायटी आहे, या सोसायटीमध्ये तुम्हाला सर्व काही मिळणार आहे. आणि तुम्हाला मी दाखवतो हे बघा, इकडचे जे टॉवर आहेत ते काही पोझिशन वगैरे मिळाल्यानंतर लोक राहायला आलेत. आणि एका साईडला तुम्ही बघू शकता तुलसी अंगण आगमन, सॉरी तुलसी आगमन हा प्रोजेक्ट बिल्डिंग आहे. आणि ही पण आता जस्ट बिल्डिंग बांधून आता चालू केलं आहे पोझिशन वगैरे. आणि समोरच्या साईडला तुम्हाला मी घेऊन जाणार आहे. ह्या साईडला देखील तुम्ही बघू शकता, त्या साईडला देखील शॉप लाईन वगैरे बिल्डिंगच्या खालच्या साईडला चालू आहेत. हे तुम्हाला मी सेल्स ऑफिसमध्ये घेऊन जातो.
हा तेच.
हे बघा, हे सेल्स ऑफिस आहे. इकडे बॅक साईडला स्विमिंग पूल आहे, तिकडे मी घेऊन जातो तुम्हाला. हे बघा, इकडे स्विमिंग पूल आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, लहान मुलगा खेळतो याच्यामध्ये. मंडळी, आउटडोअर ॲव्हेंटमध्ये तुम्हाला मी स्विमिंग पूल दाखवला खालच्या साईडला, बॅक साईडला. हे सेल्स ऑफिस आहे त्याच्या बॅक साईडला. आणि या सेल्स ऑफिसच्या वरच्या साईडला एक जिम आहे. आणि आजूबाजूला काही जे आउटडोअर ॲव्हेंटमध्ये ज्या काही हे आहेत ते तुम्हाला मी दाखवतो. आता मी तुम्हाला जिममध्ये घेऊन जातो. हे जिम आहे.
हे बघा, ही जिम आहे. जिममध्ये सर्व काही आहे, तुम्हाला बघायला मिळतंय. या साईडला आपण दाखवतो. हे बघा, इकडे डंबेल वगैरे आहेत, तुम्ही बघू शकता. डंबेल छोट्यांपासून ते मोठ्यापर्यंत आहे. त्यानंतर हे ॲक्सेसरी तुम्हाला दाखवतो. हे बघा, त्यानंतर जे काय, कारण का मी जिममध्ये जात नाही, मला माहीत नाही. त्यानंतर हे बघा, जे जिमला जात असेल त्या लोकांना माहीत असेल अशा पद्धतीने हे रोटेशन काय त्याला बोलतात आहे. हे बघा, इकडं तुम्ही बघू शकता. त्या साईडला तुम्ही इकडं बघू शकता सायकलसाठी काय असेल. हे बघा. मंडळी, हा आहे गेम रूम. गेम रूम म्हणजे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी गेम रूम आहे. ते म्हणजे तुम्ही बघू शकता इथे चेस वगैरे आहे, त्यानंतर इथं कॅरम वगैरे आहे, अजून ते एक हे आहे, त्यानंतर बॅडमिंटन. मंडळी, आता आपण जाऊया सॅम्पल फ्लॅट बघायला. मंडळी, मी आता आलोय एक सॅम्पल फ्लॅट दाखवायला. इथं हा गेट आहे आणि ह्या गेटच्या आतमधून जर एंट्री केलीत तर बाजूला एक गार्डन दिलं आहे आणि ही बिल्डिंग जी आहे ती G plus seven G plus सेवनची building आहे. आणि तुम्हाला एक लॉबी एंट्रन्स दाखवतो. एक टेम्पो आला आहे, त्याच्यामध्ये काय सामान वगैरे असेल, पोझिशन वगैरे मिळायला चालू झालं आहे. आणि ही एंट्रन्स लॉबी आहे. तुम्ही बघू शकता काही फ्लॅट हे सेल झालेले आहेत, सोल्ड आउट झाले आहेत आणि काही फ्लॅट हे अवेलेबल आहेत. जी नावं लिहिली आहेत ते सोल्ड आउट झाले आहेत आणि जी नावं न लिहिलेली आहेत ते बाकी आहेत. तुम्हाला त्यानंतर इथं दाखवतो इच्छितो, हे काम चालू आहे आणि लिफ्ट ह्या दोन आहेत, तुम्ही हे बघू शकता. ही एक लिफ्ट आहे आणि ही एक लिफ्ट आहे.
हे
त्यानंतर इकडचा भाग देखील तुम्हाला मी दाखवतो. वरती जर जायचं असेल तर जिन्यासाठी इकडून जाऊ शकता. तीन लिफ्ट आहेत, ही एक लिफ्ट आहे.
दोन पॅसेंजर लिफ्ट आहे.
अच्छा, दोन पॅसेंजर लिफ्ट आहे का मामा?
हां, दोन पॅसेंजर लिफ्ट आहे.
आणि एक लगेजसाठी आहे.
एक ह्याची लगेज.
अच्छा, एक लगेजसाठी आहे. आणि इकडे देखील स्टेअर केस आहे, दोन स्टेअर केस आहेत. तुम्ही वरती जाऊ शकता.
इथे गणपती बाप्पा बसणार.
कुठे? अच्छा, इथे गणपती बाप्पा बसणार आहे. इथे एक छोटं मंदिर असेल या साईडला.
हा, इथे
हा बघा, इथे एक गणपती बाप्पाचं मंदिर बसवण्यात येणार आहे. ते आणि एक म्हणायचं म्हटलं तर इथे C C T V camera देखील, सिक्युरिटी ही चोवीस तास असणार आहे. हे मामा असणार आहेत बारा तास, ते अजून दुसरे बारा तास म्हणजे चोवीस तास सिक्युरिटी असणार आहे. त्यामुळं सिक्युरिटीचं जर तुमचं जर हे असेल, तुम्ही प ओपन पार्किंग आहे. मी तुम्हाला पार्किंग देखील दाखवतो. पाणी देखील चोवीस तास आहे. मामा, हे पाणी कसलं असणार आहे? बोरिंगचं, पिण्याचं, के डी एमचं कसं काय?
प्यायचं पण पाणी बोरिंग, बोरिंगचं पण आहे, प्यायचं पण आहे चोवीस तास.
अच्छा, ओके. पिण्याचं देखील आणि बोरिंगचं पाणी देखील.
लाईट गेली तर जनरेटर आहे.
जनरेटर देखील आहे, बॅकअपसाठी जनरेटर दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हां, त्यानंतर इकडे एक लहान मुलांसाठी छोटं गार्डन दिलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे अजून अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये किंवा अपकमिंगमध्ये आहे. इकडे बघू शकता, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी छोटी जागा दिलेली आहे.
हे देखील काम चालू आहे. हे लॉबी आहे. आपण सॅम्पल फ्लॅट बघायला आतमध्ये जाणार आहोत. हा आहे sample flat one B H K. हा आहे हॉल. हे आहे हॉलची बाल्कनी. हे आहे किचन. हे किचनच्याच अपोजिटला आहे बाथरूम. त्यानंतर हे आहे छोटं बेसिन. त्याच्यानंतर बाथरूमच्या बाजूला इंग्लिश टॉयलेट. त्यानंतर हा आहे हॉल आणि हॉलच्या बाजूला आहे गॅलरी. हा गॅलरीत संदेश चकवे. समोरचा व्ह्यू. मंडळी, मी तुम्हाला आता रेट सांगतो. आता हा जो तीनशे पंच्याहत्तरचा हा कार्पेट एरिया आहे. आता हा तीनशे पंच्याहत्तर कार्पेट एरियामध्ये हॉल आणि बेडरूम. बेडरूमला तुम्हाला बाल्कनी येणार नाही आणि हॉलला बाल्कनी येणार आहे. त्याचा रेट आहे सव्वीस lakh, including G S T registration वगैरे त्यामध्ये सर्व. आणि हे थोडंफार वीस उन्नीस होईल. त्यानंतर तुम्हाला हॉलला बाल्कनी आणि बेडरूमला बाल्कनी, दोघांना पण बाल्कनी जर पाहिजे असेल तर त्याचा रेट आहे तीस लाख आणि including G S T registration वगैरे सगळं त्यामध्ये. त्याच्यामध्ये वीस उन्नीस जास्त होईल एवढं काय होणार नाही आहे. आणि जो रेट आहे तुम्हाला सांगतो आहे ते तुम्हाला स्पे असं एकदम स्पष्ट सांगितलं आहे. त्यामुळं काही काही लोक कमेंट करतात की सर ह्याचे तुम्ही एवढे सांगितले, त्याचे तेवढे सांगितले, असं नाही. जे सांगितले ते जे आहे ते तुम्हाला जर घ्यायचं असेल तर प्रत्यक्षात व्हिजिट करा. जर आवडला तर तुम्ही बुक करू शकता आणि तुमच्या स्वप्नातलं घर पूर्ण करू शकता. व्हिडिओ कसा झाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.